स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विविध इयत्तातील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मानवी पिरॅमिड तयार करून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. गोविंदा आला रे आला अशा घोषणा देत सगळ्यांनी जल्लोष केला. कार्यक्रम.
हे बघा, या ठिकाणी हा कोल्हापुरी बंधारा मिरकनगर, भुईगाव आणि परसोडा या तिन्हीच्या जॉईंटवरती हा कोल्हापुरी बंधारा या ठिकाणी आहेत. आणि कालच्या दिवशी कोलीचा बंधारा ओव्हरफ्लो झाल्यामुळे इथं पाणी या बंधाऱ्यामध्ये आलं आणि ते पाणी पूर्ण क्षमतेने हा बंधारा भरला होता. पण अचानक या प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि कोणी लक्ष न दिल्यामुळे या बंधाऱ्याचे बऱ्याच दिवसापासून ते गेट अगदी तसेच होते, कोणी काढले नाही, कोणी त्याच्यावर लक्ष दिलं नाही, त्याची दुरुस्ती कधी कोणी केली नाही. त्यामुळे काय होऊन गेलं की हे एवढं पूर्ण शंभर टक्के धरण भरेल असताना आणि रात संध्या एक दोन मोऱ्यामधले खालचे जे गेट आहेत ते पूर्ण क्षमतेने सडून गेले आणि ते सडून गेल्यामुळे हे सर्व पाणी या नदीपात्रातून वाहून जात आहे. म्हणजे इथले जे सर्व शेतकरी आतुरतेने या पाण्याची वाट बघत होते आणि त्यांच्या तोंडातला घास या ठिकाणी ह्या हिरावून घेतल्यासारखं असं या शेतकऱ्यांच्या सगळ्या तोंडाचं पाणी पळालं. सर्व शेतकरी तातडीने या ठिकाणी आलेत की बा आपलं धरणाचं मोऱ्यातून पाणी निघून जात आहे, धरणाचे दरवाजे सडले आणि ते फुटलेले आहेत आणि सर्व पाणी निघून जात आहे. त्यामुळे सर्व शेतकरी कळकळीची सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी आमच्याकडे विनंती होती की या कुठंतरी हे प्रशासनाला जाग आली पाहिजे. म्हणून आम्ही आमदार साहेबांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी लक्ष द्या आणि सर्व शेतकऱ्यांचे सर्व जे स्थानिक पुढारी असतील यांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की हे सगळं पाणी निघून जात आहे. त्यामुळे याच्यावर तातडीने प्रशासनाने असो किंवा पुढाऱ्यांनी असो किंवा सर्व ग्रामस्थांनी असो याच्यावर लक्ष देऊन लवकरात लवकर याचं विल्हेवाट किंवा याचे नवीन दरवाजे या ठिकाणी आले पाहिजेत, नवीन निधी याला कसं लवकरात लवकर उपलब्ध होईल असं प्रशासनाकडे उपसरपंच या नात्याने मी मागणी करतो. आणि हे सर्व शेतकरी या ठिकाणी आलेले त्यांचे सुद्धा दोन दोन शब्द आपण मुलाखत या ठिकाणी घेऊ.
आणि ह्या आस्थान्या वस्तीवरचे लोक पूर्ण पूर्ण ह्या कोल्हापुरी पाटबंधारा एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये निर्माण झालेला आहे आणि त्याची अठ्ठ्याण्णव एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आजपर्यंत कोणताही गेट बदललं गेलेला नाही. आणि कंटिन्यू म्हणजे आमचे जरी आम्ही कोणाकडे मागणी करायची गावामध्ये करणार किंवा कुठेतरी करणार, पण वरती काय तुमच्याकडे केलेली नाही. आमदार साहेबाकडे बी कधी मध्ये मागणी होती आणि प्रशासनाकडे तर पहिल्यापासून नोटीस द्यायचो, पण त्यांनी काय आमच्याकडे दिलेलं नाही, कोणताही रूप दाखवलं नाही. आणि आज ह्या ह्या कोल्हापुरी पाटबंधाऱ्याचं हे हाल आहे.
बोला तुम्ही
हे जे दृश्य आपण पाहतोय हे फक्त
आत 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 आत
गाडीकडे दाखव, गाडी
प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळं व शेतकऱ्याचे इतकं नुकसान पावल्या जाऊ शकत नाही. याच्यावर जास्त काही बोलण्यात अर्थ नाही. त्याच्यामुळे प्रशासनाला याच्यावर लक्ष द्यावा आणि हे काम ताबडतोब मार्गी लावावा हा विचार आमचा आहे.
लक्ष द्यावा नाही, ताबडतोब करावा.
बोल.
दुष्परिणाम असा शेतकऱ्याला घडतोय की पाऊस नाही, पाणी नाही, शे- अजून शेतीतून पाणी सुद्धा बाहेर निघलेलं नाही. पण मग ते वर वरचं धरण भरल्यामुळं इथं मिरकनगर परसोडा भिवगाव या गावातली केटी भरली, पण मग ते पाणी दरवाजे तुटल्यामुळे सगळं पाणी खाली निघून जात आहे आणि ते लवकर नाही केलं तर ते व- व- सगळं शेतकऱ्यांचं नुकसान होईल. आणि प्रशासनाने लवकर या घटनेवर लवकर काहीतरी प्रोसेस करावी एवढीच अपेक्षा आहे बस.
आम्हाला ओके.
गेट तुटल्यामुळे गेट अटकलेले.